नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक भयकथा, पिंपळ. सुंदरबन म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर ठिकाण. असं ठिकाण की जे संपूर्ण जगात कुठं नसेल. तिथं चोवीस तास अंधार असतो. इतकं घनदाट ते जंगल, जिथं सूर्यप्रकाश देखील पोहोचू शकत नव्हता आणि माणूस तर अजिबातच नाही. गेले सव्वीस वर्ष सुंदरबन कोर्टाच्या आदेशामुळे पर्यटकांना कायमचं बंद झालं होतं. पण सुंदरबन खरंच खूप जास्त सुंदर होतं. घनदाट हिरवीगार झाडी आणि दोन डोंगरांमधून खळखळ वाहणारी नदी, त्याच नदीचं पाणी साचून खाली तयार झालेला छोटासा बंधारा. पावसाळ्यात हे ठिकाण आणखीनच सुंदर दिसते. इथे जंगली प्राणी पण भरपूर असायचे. लोक पण भरपूर पर्यटनासाठी इथे यायचे आणि जंगलाच्या प्रेमात पडायचे. होतंच ते नावाप्रमाणे सुंदर. पण या जंगलाला नजर लागली आणि सव्वीस वर्षांपूर्वी हे जंगल न्यायालयाने रिस्ट्रिक्टेड एरिया म्हणून जाहीर केलं. तिथे कोणाला जायला परवानगी नव्हती आणि मुळात तिथे कोणी जाऊ शकत नव्हता. कोणाच्यात एवढी हिंमत नव्हती की कोण तिथं जाऊन परत येऊ शकेल. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या जंगलात घडलेल्या एका घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. नमस्कार, मी सौरभ घाडगे स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत सुंदरबन जंगलाच्या सफरीवर. नुकतेच हे जंगल सरकारने पर्यटकांसाठी खुले केले आहे आणि आता आपण इथे पोचलो आहोत. सौरभ मोबाईलवरच्या सेल्फी कॅमेरामध्ये त्याचा नवीन व्लॉगचा व्हिडिओ बनवत होता. सौरभ कोठारे इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाचा विद्यार्थी. अभ्यासात पण तसा जेमतेमच. त्याला फारसे मित्र नव्हते आणि जे होते ते कामापुरते होते. याचा वापर करून झाला की याला सोडून जाणारे. तो आयुष्यात खूप एकटा होता, पण खुश होता, कारण त्याला फिरायची भयानक आवड होती. महाराजांचे गड किल्ले फिरणे, आणखी कुठली मंदिरे फिरणं, त्याच्या माहितीवर व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकणं हे त्याचं सुरू असायचं. तरी पण त्याला कोण खास असा जवळचा मित्र नव्हता. नवलच म्हणावं लागेल ते. तर मंडळी, इथं खूप धुकं आहे आणि आपल्याला पन्नास फुटावरचं पण नीट दिसत नाही आहे. तसं त्या जंगलात जायला लोकं तिथल्या गावातला सुंदरवाडीमधला एक गाईड घ्यायचे. तसे पण लोक इथं यायला धस्तावायचे. पण ह्या हिरोला गाईड नको होता. तो एकटाच आला होता आणि त्याला एकट्यालाच फिरायचं होतं. तो निघाला. मोबाईलला फुल चार्जिंग केलं होतं. त्याने फोटो काढत, व्हिडिओ बनवत तो पुढे जाऊ लागला. त्याच्या चारही बाजूने फक्त धुकं होतं आणि हा आला होता गुरुवारी. आठवडी वाराला चुकून पण कोण इकडे फिरकत नसे. कशाला कोण येते कामधंदा सोडून फिरायला.
हा आपला आला आणि आता मुख्य जंगल सुरू झालं. त्याने गर्द जंगलात पाऊल ठेवलं. पावसाची रिपरिप सुरूच होती. आजूबाजूला धुकं आणि डोंगरावर दिसणारे धबधबे, सारं काही विलोभनीय दृश्य होतं. तो ह्या सगळ्या आठवणी आपल्या कॅमेरामध्ये कैद करत पुढे एकटाच चालला होता. सोबती फक्त त्याच्या पाऊस आणि धुकं होतं आणि मुख्य जंगलात सौरभ आल्यापासून त्याचा पाठलाग करणारा तो. अरे बबण्या, ये इकडं, ये लवकर लवकर. तसा बबण्या पावसात पळत रामाप्पाच्या दिशेने आला. ही बघ, इथं गाडी हाय, म्हणजे कोणीतरी एकलंच जंगलात गेलेलं असणार, रामाप्पा म्हणाला. लका हुडकाय पाहिजे त्याला, नाहीतर आणखी एक बळी घ्यायचा तो मुंजा. घाबरत घाबरत बबण्या उतरला. अरे पर मुंजा तर मारला की कवाचा त्या कुठल्या मांत्रिकानं, म्हणून तर कोर्टानं आदेश दिला ना की जंगल उघडा म्हणून. रामाप्पा तसं म्हणताच बबण्या गप्प बसला. इकडे सौरभची मज्जा चालली होती. तो मस्त सेल्फी घेत वातावरणात समरसून गेला होता. त्याला कल्पना पण नव्हती की त्याचा पाठलाग सुरू आहे. हां, पण जसजसे तो जास्त घनदाट जंगलात जायला लागला तशी त्याला थंडी वाजायला लागली. थंडी पण साधी नव्हती, हाडं गोठवणारी थंडी होती ती. अचानकच वातावरणात बदल झाला होता. त्याला आता भीती वाटायला लागली होती आणि त्याला सारखं वाटत होतं की आपल्यावर कोणीतरी लक्ष ठेवून आहे. मत्तीला आजूबाजूला कोणी दिसत नव्हतं. फक्त आजूबाजूला होतं ते धुकं, पाऊस आणि घनदाट जंगल. मोबाईलमध्ये नेटवर्क नाही, कोणाला बोलवावं त्याला काहीच कळत नव्हतं. माघारे फिरावं तर जायचं कुठून आणि कसं? धुक्यात काहीच थांग पत्ता लागत नव्हता. थोड्याच वेळात अंधार पडणार होता. आता त्याला भीती वाटू लागली होती आणि सूक्ष्म जाणीव पण होत होती की कोणीतरी आहे जो पाठलाग करत आहे. कोणीतरी आहे इथं जे आपल्यावर लक्ष ठेवून आहे. इकडे रामाप्पा आणि बबण्याने सरपंचाला सांगितले आणि कोणीतरी जंगलात गेलंय ते. अरे माझ्या कर्मा, आता कोणची ब्यात जंगलात मारायला गेली एवढ्या पावसाची, सरपंच चिंताग्रस्त होत म्हणाले. अरे एखादा गावातला माणूस न्यायला काय होतं लोकांना? आता तिथं पिंपळाला निवद कोण दावायचं? आज बी हकनाक एक बळी जाणार आणि जंगल परत एकदा बंद पडणार. पावसाची रिपरिप सुरूच होती. सौरभ पुढे चालत होता. तो पूर्ण भिजला आणि त्यात हाडं गोठवणारी थंडी त्याला सहन होत नव्हती. अचानक त्याला समोर एक दृश्य दिसलं. झाडांच्या दुतर्फा एक रस्ता गेलाय आणि त्या रस्त्याच्या अगदी शेवटच्या टोकाला एक पिंपळाचं झाड होतं आणि ते झाड अशा ठिकाणी होतं ज्याच्या आजूबाजूला एक पण झाड नव्हतं. तो त्या झाडाच्या दिशेने चालू लागला.
तो जसजसा जवळ जाऊ लागला तसं त्याला ते झाड स्पष्ट दिसू लागलं आणि त्या झाडाखाली बसलेली व्यक्तीसुद्धा. त्याला तिथे कोणा माणसाला पाहून बरं वाटलं. तो झपाझप पावले टाकत झाडाच्या दिशेने निघाला आणि त्याला तिथे एक स्त्री दिसली. ती बाई मांडीत डोकं खुपसून रडत होती. तिचं ते रडणं भेसूर होतं, खूप जास्त भेसूर. तरी हा हिंमत करून तिथे गेला आणि त्याने आवाज दिला, ताई, अहो ताई. ती बाई एक नाही दोन नाही, ती फक्त रडत होती. मग तो भीत भीतच हळूच त्या बाईजवळ गेला आणि त्याने हलकेच तिच्या खांद्याला हात लावला. ताई, ऐका ना ताई, मदत हवी आहे तुमची. ती अचानक रडायची थांबली आणि तिने मान वरती केली. त्या बाईचं तोंड बघून सौरभची भीतीने बोबडी वळली. त्या बाईला डोळे नव्हतेच, डोळ्याच्या जागी काळ्या मिट्ट खोबण्या होत्या. कपाळावरून रक्त पडत होतं, केस पिंजारलेले. या सगळ्यात एकच गोष्ट चांगली होती, ती म्हणजे त्या बाईची साडी. लाल रंगाची ती साडी होती. का आलास इथं? काय पाहिजे तुला? तिच्या तोंडून त्याच भेसूर आवाजात तिचे हे शब्द ऐकताच तो तिथून वाट दिसेल तिकडे धावत सुटला आणि मागे ही बाई पिंपळाखालून हसत ओरडत होती, एवढ्या सहजासहजी नाही सोडणार तुला. सव्वीस वर्ष वाट पाहते मी. किती? सव्वीस वर्ष. ती जोरात ओरडली. काय घडलं सव्वीस वर्षांपूर्वी? साधारणतः सव्वीस वर्षांपूर्वी साल एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुंदरबन गावात राहणारी पाटलांची लेक राधा सूर्यभान पाटील हिचा विवाह पुण्यातील एका बड्या प्रस्थासोबत आयोजित केला गेला होता. विवाहस्थळ गावातच होते. राधा खूप सुंदर होती. संपूर्ण गावात तिच्या इतकं सुंदर कोणीच नव्हतं. तिचे काळे भोर डोळे, गोरा वर्ण आणि तिचा रेखीव बांधा, जो तिला बघेल तो तिच्या प्रेमात अखंड बुडत असे. राधाने पुण्यात शिक्षण घेतलं होतं. तिने कॉम्प्युटर इंजिनिअरिंगची पदवी मिळवली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णव सालची इंजिनियर पोरगी होती ती. लग्नाचा दिवस ठरला. मुहूर्त जवळ येत होता आणि अचानक लगीन घरात गलका सुरू झाला. एकच धावपळ उडाली. राधा बेपत्ता झाली होती. शोध सुरू झाला. ती कुठेच सापडत नव्हती. काय करावं काहीच कळत नव्हतं. पाटील डोक्यावरचा फेटा काढून डोक्याला हात लावून हताशपणे बसले होते. नवऱ्या मुलाकडच्या लोकांनी त्यांचा नको एवढा जो पाण उतारा केला होता ना, त्याचं हे नैराश्य. लग्न तर मोडलंच, ते वेगळं सांगायची गरज नाही. इकडे राधाचा शोध युद्ध पातळीवर सुरू होता. सूर्यभान पाटलांच्या डोळ्यात रागाने अंगारा फुलला होता. पोरगी जर समोर आली तर तिचा जीवच घेतील एवढा त्यांना राग आला होता. आणि तेवढ्यात एकजण वर्दी घेऊन पाटलांकडे आला. मालक, मालक, राधाताई जंगलाकडे गेले आहेत.
त्या सुब्याने ताईला जंगलात पळत जाताना बघितलंय. पाटील ताडकन खुर्चीवरून उठत म्हणाले, चला हत्यारं घ्या, आज तिची चिताच रचतो जंगलात. मायला तोंडात शेण घातलं आज आमच्या हिनं. जित्ती ठेवत नसतो तिला. सूर्यभान पाटील आणि गावातली माणसं जंगलाकडे चालत निघाली. इकडे राधा दुपारी घराच्या मागच्या दरवाजाने बाहेर पडली होती. तडक पळत जंगलाच्या दिशेने गेली होती. जंगलात दोन रस्त्यांच्या मध्ये एक पिंपळाचं झाड होतं. त्या झाडाखाली कोणीतरी तिची वाट पाहत होतं. ती दुपारी घरातून निघून गेली होती. ती अनवाणी पळत होती. काटे पायात रुतत होते. दगडाच्या ठेचा लागत होत्या. पाय रक्तबंबाळ झाले होते आणि ती तशीच धापा टाकत पळत होती. तिला वाटत होतं, एकदा आपण पिंपळाच्या झाडापाशी पोचलो की सगळं नीट होणार. आपल्या मागे कोणी येत नाही ना याची ती सतत मागे वळून पाहत होती. पण तिला कोणाचीच चाहूल लागत नव्हती. त्यामुळे तिला जरा हायसं वाटलं आणि ती त्या पिंपळाखाली पोचली. पण तिथं गर्द झाडी, दुतर्फा गेलेला मातीचा रस्ता आणि मध्ये असलेला पिंपळ एवढंच होतं. तो कुठेच दिसत नव्हता. सगळं शांत भासत होतं. सुंदरबनचं जंगल म्हणजे दाट, घनदाट, जिथं सूर्यप्रकाश देखील क्वचितच यायचा. अशा ठिकाणी ती जंगलाच्या मधोमध उभी होती. ती घाबरली होती. ती त्याला आवाज देत होती, आशिष, कुठं आहेस? मी आलीये रे, तुझी राधा आलीये, कुठं आहेस? आशिष म्हणजे तिचा प्रियकर. दोघे कॉलेजला एकत्र होते. आधी मैत्री झाली, मग प्रेम झालं. पण आशिष दुसऱ्या जातीचा होता. पाटलाने कधी हे मान्य केलं नसतं. त्यामुळे ह्यांनी पळून जायचा प्लॅन आखला होता. इथून पळून जायचं आणि मुंबईला जाऊन लग्न करायचं, बस इतकंच. कोणाचाच आवाज येत नव्हता. तिथं फक्त तिचा आवाज होता. तिला वाटलं आशिषला उशीर झाला असेल, म्हणून तिने तिथेच झाडाखाली वाट पाहत बसायचं पक्कं केलं. दोन तास उलटून गेले होते. ती रडत होती. पायांच्या जखमा ठणकत होत्या आणि तिला कोणाची तरी चाहूल लागली. कोणीतरी आपल्या दिशेने येतंय असं तिला वाटलं. पण जे कोणी येत होतं ते एकटं नव्हतं. सोबत आणखी कोणीतरी होतं असं तिला वाटत होतं. आवाज जवळ येत होता आणि पाहते तर काय, समोर गावातली लोकांसोबत पाटील सगळेजण तिच्याकडेच येत होते. तिच्या अंगात त्राण नव्हते. ती उठायचा प्रयत्न करत असतानाच तिने जे समोर पाहिलं त्याने ती जागेवरच थबकली. समोर येणाऱ्या लोकांमध्ये दोन लोकांच्या खांद्यावर हात टाकलेल्या अर्धमेल्या अवस्थेत एक माणूस होता.
आणि तिने त्याला नीट पाहिल्यानंतर तिला समजलं की हा तर आशिष आहे. पाटील तिच्याजवळ आले आणि खाडकन एक तिच्या मुस्काटात ठेवून दिली. पाटलाने तिला शिव्या शाप द्यायला सुरुवात केली, मारहाण करायला सुरुवात केली आणि मारहाण करता करता राधाच्या डोक्यावर एक वर्मी घाव बसला आणि ती जागेवर गतप्राण झाली. पाटील भानावर आले. त्यांना समजलं की त्यांच्या हातून केवढा मोठा गुन्हा झाला आहे. कशी जरी वागली असली तरी पोटची पोर होती ती. पोटच्या पोरीचा जीव घेतला म्हणून पाटील ऊर बडवून रडून घेऊ लागले. आजूबाजूचे लोक त्यांना शांत करत म्हणाले, पाटील, ह्यो पोरगा याच्यामुळे सगळं झालंय, याला जित्ता ठेवू नका. ते ऐकताच पाटलाची तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यांनी अर्धमेल्या आशिषवर झडप घातली. पाटलाने आशिषचा देखील जीव घेतला आणि त्याच्या मृतदेहाला मागच्या दरीत टाकून दिले. राधाच्या मृत्यूने जखमी झालेल्या पाटलांच्या मनावर आशिषचा जीव घेऊन खपली पडल्यासारखे झाले होते. त्यांनी तिथेच निर्णय घेतला की राधाच्या देहाला याच पिंपळाच्या झाडाखाली अग्नी द्यायचा. सोबत आलेल्या लोकांनी पाटलांना सांगितले, पाटील पिंपळाखाली अग्नी देऊ नका. पण पाटलांनी कोणाचेच न ऐकता अंत्यसंस्कार पार पाडले. या घटनेला होऊन एक वर्ष होत आले. त्या दिवशी सूर्यभान पाटील आपल्या खोलीत झोपले होते. तेवढ्यात कसल्याशा आवाजाने त्यांना जाग आली. ते खडबडून जागे झाले. त्यांनी खोलीतील दिवे लावले, पण दिवे लागेनात. गड्यांना आवाज दिला, तिकडून पण काहीच उत्तर आले नाही. तेवढ्यात पाटलांच्या नाकात एक कुबट वास शिरला. तो वास इतका विचित्र होता की त्यांचा जीव गुदमरत होता. आणि त्यांच्या कानी एक आवाज पडला, आबा, आबा, मी आली आहे आबा, तुमची राधा, मी आली आहे. आणि तिच्यासोबत तो सुद्धा आला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी एक बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. सूर्यभान पाटलांचा निर्घृण खून. खून निर्घृणच होता, कारण मृतदेहाची अवस्था एवढी वाईट आणि भयानक होती की त्याकडे कोणाला पाहू वाटत नव्हते. डोळ्यांच्या जागी डोळे नव्हते, होत्या त्या फक्त काळ्या खोबण्या. संपूर्ण चेहरा रक्ताने माखलेला होता. डोक्यावर एक जखम होती. हात धडापासून वेगळा केला होता. पोलीस घटनास्थळी आले होते. तेवढ्यात त्यांच्या घरातला एक गडी म्हणाला, साहेब, आज राधाताईंचं वर्षश्राद्ध होतं, त्याचीच तयारी करायला मी गेलो होतो आणि येऊन बघितलं सकाळी तर हे असं. सब इन्स्पेक्टर मोहिते त्या ठिकाणी आले होते. त्यांना गावात येऊन चार महिने झाले होते. त्यांनी विचारले की ही राधा कोण? तेव्हा त्या गड्याने पोलिसांना राधा, आशिष आणि घडलेली सर्व घटना सांगितली. मोहिते हे सर्व ऐकून चक्रावून गेले. त्यांनी तिथेच हवालदारांना आदेश सोडले, गेल्या वर्षी सूर्यभान पाटील आणि त्यांच्यासोबत त्या दिवशी जंगलात गेलेल्या सर्व लोकांना शोधून त्या सर्वांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. पोलिसांनी हे काम अत्यंत शिताफीने केले.
गावामध्ये त्या दिवशी पाटलांसोबत गेलेले जवळपास पंधरा जण सापडले. त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आता गावात सगळं काही नीट आणि सुरळीत सुरू होतं. आणि एक दिवस अण्णा कुंभार गावातून बेपत्ता झाला. त्याची बायको रडत पोलीस स्टेशनला आली. रीतसर पोलिसांनी तक्रार लिहून घेतली आणि शोध सुरू झाला. अण्णाच्या बायकोने सांगितल्याप्रमाणे तो जंगलाच्या वाटेने पलीकडच्या गावाला जायला निघाला होता, पण तो काय पलीकडे गावात पोहोचला नव्हता. पोलिसांनी जंगलात शोध सुरू केला आणि शोध पोचला त्या पिंपळाच्या झाडापाशी. इथे पोलिसांना अण्णाचा छन्नविच्छिन्न अवस्थेत सडू लागलेला मृतदेह मिळाला. सूर्यभान पाटलाचा मृतदेह आणि अण्णाचा मृतदेह यात काहीच फरक नव्हता. तेच डोळ्यांच्या जागी खोबण्या, चेहरा रक्ताने माखलेला आणि डोक्यावर जड वस्तूने मारलेली खूण एवढंच, आणि डावा हात धडापासून वेगळा झालेला. मोहितेने अंदाज बांधला, चोरीच्या उद्देशाने खून झाला असावा, पण दोन खून एकाच प्रकारे म्हणजे हे काम एकाच व्यक्तीचं आहे असा त्यांनी कयास बांधला. इकडे पंधरा दिवसात दुसरा बळी गेल्याने गावकरी चिंतेत होते. त्यांना ज्याची भीती वाटत होती कदाचित ती परत आली होती. ती म्हणजे राधा आणि तिच्यासोबत असलेला तो. पाटलांना त्यावेळी एवढ्या विनवण्या केल्या होत्या तरी त्यांनी गावकऱ्यांचे काहीच ऐकले नव्हते. त्यांच्या कर्माची फळे आता गावकऱ्यांना भोगावी लागणार, कारण त्यावेळी तिला पिंपळाच्या झाडाखाली अग्नी दिला होता. गावचा सरपंच होता दिलीपराव जाधव सरकार. त्यांना सगळे सरकार म्हणायचे. त्याने ग्रामसभा बोलवली आणि ग्रामसभेमध्ये सांगितलं की आपल्याला ज्या शंका वाटत आहेत ती आपण मोहिते साहेबांच्या कानावर घालायची. हे जंगल म्हणजे आपलं धन आहे. वर्षातले चार महिने थोडे थोडके का होईना लोक इथे येतात, जंगल पाहतात, त्यावर काही घरांची रोजीरोटी चालते. दोन खून, दोन बळी घेतले त्या सटवीने, अजून किती घेईल माहिती नाही. त्याआधी आपण पोलिसांच्या मदतीने ते पिंपळाचे झाड जाळून टाकू. गावकऱ्यांनी देखील याला समर्थता दर्शवली. सरपंच आणि काही मोजके मंडळी पोलीस स्टेशनला गेले आणि मोहिते साहेबांना भेटून सारा प्रकार सांगितला. मोहिते हा सुशिक्षित माणूस, त्यांना ह्या सगळ्या अंधश्रद्धेवर काही विश्वास बसला नाही. पण त्यानंतर मोहिते जे काही बोलले त्याने सरपंच काय सगळेच हादरले. मोहिते म्हणाले, जर सूर्यभान पाटलाला आणि त्या अण्णाला तुम्ही म्हणताय तसे राधाच्या भूताने मारले असेल तर हे अतिशय चांगलं केले. माझा बदला तिने घेतला. सूर्यभान माझ्या हातून मरायचा होता, तो तिच्या हातून मेला. आणि मोहिते जोरजोरात हसू लागले.
पण साहेब, तुमचा ह्या सगळ्यांसोबत काय संबंध? तुम्ही कोण? सरपंच म्हणाले. मी सब इन्स्पेक्टर आदेश मोहिते. आशिष मोहिते ज्याला तुमच्या गावकऱ्याने आणि त्या पाटलाने मारला ना, त्याचा मोठा भाऊ. आणि तो हसू लागला. इकडे गावकऱ्यांनी एक मोठा निर्णय घेतला. सरपंचाच्या नेतृत्वाखाली ते झाड गावच्या लोकांनीच जाळायचं ठरवलं. सरपंचासहित पंधरा लोकांनी ही जबाबदारी घेतली. दिवस ठरला, वेळसुद्धा ठरली. वेळ होती मध्यरात्रीची आणि दिवस होता दर्श भाऊका अमावस्या. कोणा मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे अमावस्येच्या मध्यरात्री हे काम करायचे होते आणि हे निघाले. कोण हा उलट्या डोक्याचा मांत्रिक होता. त्याने सांगितले होते की अमावस्येला आत्मा जास्त प्रबळ असतो, त्यावेळी त्याला नष्ट केलं की ती परत येत नाही. जवळजवळ अठ्ठेचाळीस तास झाले होते या लोकांना जाऊन, तरी कोणीच माघारी आले नव्हते. शेवटी एकाने जाऊन पोलिसात सांगितले. मोहिते हे सारं ऐकून फार म्हणजे फार चिडले होते. त्यांनी पोलीस टीम घेऊन लगेच जंगलाकडे धाव घेतली आणि त्यांना झाडाचे दुरून दर्शन झाले. त्यांना ते झाड अगदी हिरवंगार दिसलं. वैशाखात सुद्धा पिंपळ टवटवीत हिरवागार दिसत होता. पण जवळ जाताच त्यांनी जे पाहिलं ते फार हृदयद्रावक होतं. गावातून आलेल्या पंधरा लोकांचे जळालेल्या अवस्थेतील मृतदेह तिथे पडले होते. सरपंच जाधवसुद्धा संपला होता. मोहितेंना हे असं कसं अचानक झालं काहीच समजत नव्हतं. मृतदेहांची अवस्था एवढी वाईट होती आणि त्यात मृतदेह कुजलेला वास श्वास गुदमरून टाकत होता. तर झालं असं की त्या दिवशी हे सगळे गावातून निघाले. त्यांच्यासोबत तो मांत्रिक देखील होताच, ज्याने हा उपाय सांगितला होता. गावातून जाधव, सरपंच आणि इतर मंडळी पिंपळाच्या दिशेने निघाले होते. एक तासभर चालून झाल्यावर त्यांना पिंपळाचे झाड दृष्टीस पडले. मांत्रिकाची पिंपळावर नजर जाताच एका बाईची जोरात किंकाळी संपूर्ण जंगलभर घुमली आणि एक घोगरा आवाज आला, म्होरं येऊ नका, जिथं जायचं असेल तर म्होरं येऊ नका. हा असला आवाज ऐकून मांत्रिकासोबत इतर मंडळींना दरारून घाम फुटला. पुढे जायला कोणी धजावेना. सगळे गावकरी जागेवर स्तब्ध उभे होते. मांत्रिकाने स्वतःला सावरत गावकऱ्यांना खडसावले, आज या दोन आत्म्यांना संपवले नाही तर हे आपल्याला संपवतील. घरदार जिवंत ठेवायचं असेल तर आजच्या आज यांचा निकाल लावावाच लागेल. ज्यांना आपल्या आईबापाला, बायका पोरांना जिवंत पाहायचं असेल त्यांनी माझ्यासोबत पुढे चला. मांत्रिकाने असं बोलताच सगळे लोक पुन्हा उठले आणि पिंपळाच्या झाडाकडे जाऊ लागले. जसजसं झाड जवळ येऊ लागलं तसा वातावरणात बदल होऊ लागला.
अचानक खूप गरम हवा सुटली. धुळीचे लोट उठू लागले आणि इकडे गणोजी, ज्याच्या हातात रॉकेल आणि माचीस होतं, त्यानं स्वतःला पेटवून घेतलं होतं. गणोजीचा हा प्रकार इतका वेगात झाला की कोणाला काहीच समजले नाही. इतक्यात सरपंच जाधव झाडापाशी गेले. त्यांच्या हातात रॉकेल आणि माचीस होतंच. झाडाकडे त्यांनी पाहिलं आणि जोरात ओरडले, माफ कर आम्हाला राधे, माफ कर. आणि त्यांनीही अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून घेतले. आता एक एक माणूस पुढे झाडापाशी जाऊन माफ कर असं ओरडत स्वतःला पेटवत होता. सगळे पाहणारे स्तब्ध. कोणीच कोणाला काही बोलत नव्हतं किंवा कोणीच कोणाला वाचवायला जात नव्हतं. काय झालं होतं गावकऱ्यांना ते काहीच कळत नव्हतं. मांत्रिक हे सगळं पाहून चक्रावला. त्याने त्याचे मंत्रोपचार सुरू केले, पण काहीच फरक पडत नव्हता. अमावस्येला त्या अतृप्त आत्म्यांच्या वाढलेल्या शक्तीपुढे मांत्रिकाचा सुद्धा निभाव लागत नव्हता. याआधी तर मी अमावस्येलाच या आत्म्यांना मुक्ती देत आलोय. आज अचानक असं काय झालं? तो स्वतःसोबतच पुटपुटत होता. पण त्याचं कारण होतं दर्श भाऊका अमावस्या. गेल्या वर्षी याच दिवशी या दोघांचा जीव गेला होता. मांत्रिकाच्या डोळ्यापुढे सगळे गावकरी जळत होते आणि तो फक्त पाहू शकत होता. इतक्यात त्याला त्याच्यामागे कसलीशी चाहूल जाणवली. त्याने मागे वळून पाहिले आणि दोन पावले मागे सरकला. समोर ते दोघे उभे होते, राधा आणि आशिष. राधा लाल साडीमध्ये अधिक भयानक दिसत होती. डोळ्यांच्या जागी खोबण्या, चेहऱ्यावर रक्त, डोक्यावर व्रण आणि आशिषचा डावा हातच नव्हता. तिथून रक्त पडत होतं आणि चेहऱ्यावर अनेक जखमा. मांत्रिक शांतपणे मागे वळला. त्याने रॉकेल आणि माचीस घेतले आणि स्वतःच्या देहाला अग्नी दिला. ही घटना एवढी मोठी झाली की सरकार दरबारी याची दखल घेतली गेली. शासनाने या जंगलात सर्वसामान्य माणसांना जायला बंदी केली. या घटनेचे गंभीर पडसाद उमटले होते. मोहितेची तातडीने बदली करण्यात आली. मृत्यूचे सुरू झालेले तांडव शांत झाले. तरीसुद्धा सुंदरबन भीती आणि मृत्यूच्या छायेखाली राहणारच होते. कारण अजून ते दोघे त्या जंगलातच होते. आणि शेवट कोरोना आला, लॉकडाऊन आले. हातावर पोट असणाऱ्या लोकांचे बरेच हाल झाले. त्यांना खायला काही नव्हते, हाताला काही काम नव्हते. अशावेळी लॉकडाऊन शिथिल झाल्यावर गावकऱ्यांनी पाठपुरावा करून सुंदरबनचे जंगल पर्यटनासाठी उघडून देण्याची मागणी केली. अनेक पाठपुरावे करून, पैसे वगैरे चारून शेवटी जंगल खुले झाले. पण सरकारने एक अट ठेवली, परगावचा व्यक्ती जंगलात एकटा जाणार नाही याची गावकऱ्यांनी काळजी घ्यावी. गावकऱ्यांनी एका मांत्रिकाकडून तिथे यज्ञ करवून घेतला. मांत्रिकाने सांगितले, हे जंगल आता भूताखेतांपासून मुक्त आहे. पण कदाचित नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. दिवस आजचा.
सौरभ वाट फुटेल तिकडे पळत होता. त्याचा कॅमेरा केव्हाच मागे कुठेतरी पडला होता आणि पळून पळून जेव्हा त्याला धाप लागली तेव्हा तो एका झाडाखाली टेकून उभा राहिला. सहज त्याची नजर वर गेली तर तेच पिंपळाचे झाड. त्याच झाडाखाली तो उभा होता आणि त्याच्या कानी पुन्हा आवाज पडला, का आलास इथं? काय हवंय तुला? आणि सौरभला ते दोघे दिसले. सव्वीस वर्ष झाली होती त्यांना जाऊन, पण ते अजूनही तिथेच त्याच पिंपळावर होते. दोघेही फारच भयानक दिसत होते. आशिषचा डावा हात नव्हता, त्याच्या खांद्यातून रक्त पडत होते. सौरभ जागेवरच थिजला होता. त्याला जागचं हलता येत नव्हतं. इतक्यात आशिष सौरभकडे झेपावला आणि त्याच वेगाने मागे येऊन पडला. हे सारं इतक्या वेगात झालं की सौरभसुद्धा दोन पावले मागे सरकला. माझा आणि आशिषचा आत्मा आणि सौरभ या दोघांच्या मध्ये काहीतरी दैवी शक्ती आहे हे राधाच्या लक्षात आलं. तिचं लक्ष त्याच्या पायाकडे गेलं. त्याच्या पायात होता एक काळा दोरा, जो त्याच्या आजीने त्याच्या पायात खूप वर्षाआधी बांधला होता. त्या काळ्या दोऱ्यामुळे या दोघांना सौरभला काहीच करता येईना. सौरभच्या देखील लक्षात ही गोष्ट आली आणि त्याने सुटकेचा निश्वास सोडला. त्याला वाटलं, जोवर हा दोरा माझ्या पायात आहे तोवर हे दोघे मला काहीच करू शकणार नाहीत. एव्हाना संध्याकाळ होत आली होती. सौरभने त्या दोघांची नजर चुकवून गावच्या दिशेने धूम ठोकली. तो पळून जाताच एक किंकाळी त्या जंगलात बराच वेळ घुमत होती. तो आवाज राधाचा होता. इकडे सौरभ पळत होता. त्याला धाप लागत होती, पण तो पळत होता आणि पळता पळता ओलसर जागेवरून घसरून एका काट्यांच्या झाडीत पडला. त्याच्या अंगाला काटे टोचले होते. हातात पायात काटे घुसले होते. तो ते उपसून काढत होता आणि त्याचवेळी रक्ताच्या चिळकांड्या बाहेर उडत होत्या. तो रक्तबंबाळ झाला होता. त्याला काही सुधरत नव्हते. तो उठला, त्या झाडीतून बाहेर आला आणि चालू लागला. रक्त काही थांबायचं नाव घेत नव्हतं. चालून चालून तो थकून एका ठिकाणी जरा स्थिरावला. त्याला पाणी हवं होतं. तो पाण्याच्या शोधात इकडे तिकडे पाहत असतानाच त्याच्या लक्षात आलं की ही जागा आपल्या परिचयाची आहे. इथे याआधी आपण येऊन गेलोय. आणि तेवढ्यात समोरून एक आवाज आला, आलास परत? का आलास परत? त्याने समोर पाहिले. समोर राधा आणि आशिष उभे होते. त्याने वर पाहिलं तर तो त्याच पिंपळाच्या झाडाखाली होता. त्याने पायाकडे पाहिले. पाय काटे लागल्यामुळे रक्ताने माखला होता आणि त्याच्या पायात काळा दोरा नव्हता. नियतीने म्हणा किंवा नशिबाने त्याची केव्हाच साथ सोडली होती. राधा आणि आशिष त्याच्याकडे पाहून केविलवाणे हसू लागले. सौरभला काही सुचेना. त्याने त्या दोघांपुढे हात जोडले आणि म्हणाला, मी तुमचं काहीच वाईट केलं नाहीये. मला जाऊ द्या, मला मारू नका. गावातून रामापा, बबन्या आणि सरपंच सौरभला शोधण्यासाठी जंगलात आले आणि ते सरळ पिंपळाच्या दिशेने चालू लागले. दुरूनच त्यांना पिंपळ दिसला. अगदी दिमाखात उभा होता तो. पिंपळाच्या जवळ जाताच त्यांना दिसलं रक्त, फाटलेला कपड्याचा तुकडा आणि एक बूट.
तिघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि सरपंच म्हणाले, अरं गड्यानो, ती गेलीच नाही, हिथंच हाय आणि ती आता कोणाला जित्ती सोडणार नाही. ती जागी झाली आहे, समद्यांना सावध कराया हवं. सरपंच, रामाप्पा आणि बबण्याला बेपत्ता होऊन आज तीन दिवस झाले आणि या तिघांना शोधायला गावातले काही लोक जंगलात निघाले आहेत आणि ते सुद्धा कदाचित कधीच परत न येण्यासाठी. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.